आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य स्थापक, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. नमस्कार, माझे नाव कुमारी तनिष्का सचिन आर्दाळकर असे आहे. मी इयत्ता चौथी क मध्ये शिकत आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन आणि माझ्या प्रिय मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी थोडी माहिती सांगणार आहे. सह्याद्रीच्या कड्या कपाड्यांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही धांग फुटेल, झाडे झुडपेही शहारतील आणि विशाल नभालाही ज्याच्या पुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा, बहुजनांचा राजा, त्याला कितीही विशेषण लावली तरी ती कमीच पडतील असा राजा म्हणजे शिवछत्रपती. शब्दही पडती अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभुनी दिसे जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती, राजा शोभुनी दिसे जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती. 19 फेब्रुवारी या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले. अवघ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजीचा जन्म झाला. बाळराजांना त्यांचे पिताजी शहाजीराजांचा फारसा सहवास लाभला नाही, तरीही मासाहेब जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार देऊन बाळराजांना घडवले. बाळराजांनी बालवयातच स्वराज्य स्थापन करण्याचे अवघड स्वप्न पाहिले. स्वराज्य निर्मितीच्या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, पण स्वराज्य निर्मितीच्या ध्येयापासून ते एक किंचितही बाजूला सरले नाही. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, शिवा काशीद, नेताजी पालकर असे जीवाला जीव देणारे मावळे त्यांनी तयार केले. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, प्रतापगडावरील पराक्रम व शाहिस्तेखानाची फजिती असे अनेक प्रसंग त्यांच्या पराक्रम व शौर्य व मुत्सद्देगिरीची महती पटवून देतात. शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन, सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर व शत्रूचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच खरी छत्रपती शिवरायांची शिकवण. अशा या महान लोककल्याणकारी राजाचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी रायगडवर झाला. आज जरी ते आपल्यात नसले तरी तरी त्यांचे कार्य, साहस, जनतेविषयीची भावना आजही आपल्याला चांगले काम करण्याची प्रेरणा व शक्ती देतात. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि श्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.